आपल्या मंचर शहरामधील जो लक्ष्मी रोड आहे, जुना पुणा नाशिक हायवे ते बाजारपेठेमध्ये एंट्री करण्यासाठीचा, तर सर त्या रस्त्यावरती ट्रॅफिकची अडचण नेहमी होत असते. कंजेशन, वाहनं दोन्ही बाजूने जर आले, जर दोन्ही बाजूनी फोर व्हीलर आल्या तर अतिशय वाहतूक कोंडी होऊन नागरिकांची बरीच अडचण होते. त्यामुळे बऱ्याच काळापासून नागरिकांची मागणी होती की हा रस्ता एकेरी वाहतुकीसाठी करण्यात यावा. तर तसा निर्णय नगरपंचायत आणि मंचर पोलीस स्टेशन यांनी संयुक्त विद्यमाने घेतलेला आहे. तसं आपण तिथं सूचना पण लावलेली आहे. तर या बातमीच्या माध्यमातून मी तुम्हा सर्वांना सांगू इच्छितो की येत्या 5 जूनपासून हा रस्ता एकेरी वाहतुकीसाठी निश्चित करण्यात येत आहे. म्हणजे ज्यांना याच्यामध्ये बाजारपेठेमध्ये यायचं आहे त्या लोकांनी पुणे नाशिक हायवेवरनं एंट्री करायची आहे आणि जेव्हा आपल्याला बाजारपेठेतून बाहेर पडायचे त्यावेळेस आपल्याला दोन पर्यायी मार्ग असतील. एक म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज चौक ते छत्रपती संभाजी महाराज चौक ते क्रांतिगुरू लहुजी वस्ताद साळवे चौक आणि पिंपळगाव फाटा अशा मार्गे, किंवा दुसरा पर्यायी मार्ग म्हणजे उपजिल्हा रुग्णालय मंचर याच्या समोरून असलेला जो रस्ता आहे त्या रस्त्याने आपल्याला बाहेर पडता येईल. तर सर्वांनी या पद्धतीनं या गोष्टीचं पालन करावं, जेणेकरून वाहतुकीची अडचण निर्माण होणार नाही. व्यापाऱ्यांनाही सर्व ही गोष्ट सोयीस्कर असेल आणि नागरिकांसाठी सुद्धा सोयीस्कर असेल. आणि जे कोणी नागरिक या गोष्टीचं पालन करणार नाही त्यांच्यावरती मंचर पोलीस स्टेशनकडनं दंडात्मक कारवाई केली जाणार आहे. तर याची पण आपण सर्वांनी नोंद घ्यावी. धन्यवाद.